इथे बघा हे अळणी चिकन बनवलं आहे. आमचीच फक्त गटारी नाही आहे, आमच्या मांजरांची सुद्धा गटारी आहे आज. तर त्यांच्यासाठी सुद्धा एक स्पेशल अळणी चिकन. आणि इथे हे चिकन आमच्यासाठी आहे, थोडंसंच अर्धा किलोच असेल. आणि आज लाईट पण बघा काय करते, लाईट एकदम जाते येते, पाऊस जास्त आहे त्याच्यामुळे काय माहिती काय प्रॉब्लेम झाला आहे. मटणसुद्धा घेतलेलं आहे, ऑलमोस्ट 0.75 किलो मटण इथे आहे. सकाळ सकाळ ते गेले होते त्याच्यामुळे आम्हाला मस्त मेंढ्याचं मटण भेटलं आहे आणि ते पण एकदम मस्त नरम नरम पीस आहेत. इथे हे दुधाचा टोप, हे बघा इथे असे तामझाम करायला लागतं कारण मुंग्या जातात म्हणूनसाठी ते परातीमध्ये पाणी ठेवून दूध ठेवलेलं. आणि इथे आहे वडे. वड्यांचं पीठ मी सकाळी सकाळी एकदम लवकर उठून मी मळून ठेवलं आहे, म्हणजे ते खूप छान होतात, मऊसूद होतात. इथे बघा भात, हा इंद्रायणी तांदळाचा भात आम्ही आमच्यासाठी केला आहे. मांजरं साधाच भात खातात. चिकन आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, ते म्हणजे ठेच्यामधलं चिकन. इथे बघा मी ठेचा बनवला आहे. ॲक्च्युली काय झालं, कोथिंबीर खराब झाली फ्रीजमध्ये, लाईट नाही आहे त्याच्यामुळे, तर मी कोथिंबीरीशिवाय फक्त 4-5 लसूण पाकळ्या, 4-5 मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि आल्याचा थोडासा तुकडा हे ठेचून घेतलं आहे. इथे मी कांदा जास्त घेतला आहे, मी कांदा चिकनमध्ये आणि मटनमध्ये दोन्हीमध्ये जाणार आहे. तर आपण आता मस्त ठेच्यामधलं चिकन बनवून घेऊया. तर आता कढईत आपले त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल जरा जास्तच टाकते, म्हणजे मस्त लागेल अजून. थोडंसं तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हा ठेचा टाकून घेणार आहे. मिरची तिखट असते, मी हात लावला चुकून, आता धुवायला लागतील लगेच. आलं लसूण पेस्ट ह्याच्यामध्येच झाली, ते आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ॲक्च्युली ठेचा. तर तो थोडंसं ना आता हे लसूण कच्चापणा लसूणचा जाईपर्यंत थोडं ते फ्राय करून घेते तेलामध्ये. आता हे लसूण फ्राय झाले मस्त ठेचा आपला, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते घ्यायचा. आता ह्यात मी मसाले टाकून घेते. कांदा पण बघा मस्त कॅरेमलाइज झालाय, त्याच्याने पण अजून छान चव येते. हळद, काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, आणि मला हे थोडं स्पायसी बनवायचं आहे चिकन, म्हणून मी त्याच्यामध्ये मिरची असून सुद्धा थोडासा हा घाटी मसाला टाकते, कांदा लसूण मसाला आणि मीठ, सगळं थोडंसं परतून घेऊ. हे स्पायसी होईल मस्त झणझणीत असं सुक्कं चिकन असंच छान लागतं. अजून ह्याच्यामध्ये हा शाही गरम मसाला, चिकन मसाला बघितला तर चिकन मसाला नाही, म्हणून मग आज गरम मसाल्यामधलं बनवू चिकन, मस्त छान लागतो हा मसाला सुद्धा. तर आता ह्याच्यामध्ये फ्राय झालेत मसाले, तर मी चिकन टाकून घेते. सुकलं आता मी टाकते त्यामध्ये तेल. तेलामध्ये सर्वात आधी कढीपत्ता म्हणते याला, <laughs> तेजपत्ता टाकायचा आहे. तेजपत्ता टाकूया. जास्त तेजपत्ता नाही वापरत, कारण आपण त्यामध्ये गरम मसाला पण टाकत असतो ना, थोडासा टाकलाय. आता ह्याच्यामध्ये कांदा मी भरपूर टाकते ह्याच्यात. आणि मी वाफवून वगैरे घेणार नाही, असं सेपरेट वाफवून मग परत मग मसाले ते करायचं, त्यापेक्षा डायरेक्ट बनवून दाखवते मी, कारण डायरेक्ट अशी चव मस्त येते मटणाला त्यातच शिजलं तर. मटण मसाला तो अर्धा वापरून झाला भाज्यांमध्ये, मटण आलेपर्यंत नाही अजून त्यामध्ये शिल्लक ठेवलेला मी, मटण जेव्हा आणू तेव्हा वापरायला. मस्त लागतो हा सुहानाचा मटण मसाला. मसाल्यांचा टाइम, मसाले टाकून घेऊ. गॅस कमी केलाय म्हणजे मसाले करपत नाहीत मग. हे हळद, काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर आणि आता गरम मसाला म्हणजे मटन मसाला. कितीचा आहे काय माहिती, नाही तर माझ्याकडे आहे अजून ऑप्शन. आमचा घाटी मसाला, आमच्या नेहमीचा वापरातला मसाला हाच असतो, घाटी मसाला.
आता मी ह्याच्यामध्ये थोडासा एव्हरेस्टचा मटण मसाला पण टाकते, कारण मला तो सुहानाचा थोडा कमी वाटत होता. ते पण आता मिक्स करून घेऊ. आधी वाटण नाही टाकलं, म्हणजे कसं होतं आधी मसाल्यामध्ये परतून घेते ना तर छान लागतं, म्हणून मी नेहमी असंच करते, आधी मसाल्यामध्ये परतून घेते सगळं. तर हे काळं हे बघा, मस्त काळं वाटण आहे का, म्हणजे मी खोबरं असं गॅसवर भाजून, कांदा खोबरं गॅसवर भाजून मग बनवले ते सगळंच टाकते आता. तर आता हे झालेलं आहे सगळं पाणी वगैरे टाकून, तर मी ह्याला मीडियम फ्लेमवरती शिट्या काढून घेणार आहे. तर लावून घेते. तर ह्याच्या मला मटण व्यवस्थित शिजायला तरी मीडियम फ्लेमवरती 5 ते 6 शिट्या काढायला लागतील. मग मी चेक करेन, लागल्यास अजून 2 एक्स्ट्रा काढेन. झालंय चिकनसुद्धा झालं इकडे, मटण झालं बघा, मस्त सुक्कं सुक्कं झालं छान, आणि मस्त असा वास पण छान येतोय चिकनचा. आता मी वडे बनवायला घेते. चिकन झालेलं आहे बनवून तर, आणि मटण शिजतंय, तर मटण शिजेपर्यंत वडेसुद्धा होतील, मग आपलं जेवण एकदम कंप्लीट होणार आहे. बघूया आता वडे बनवूया. चे पण बनतात, मी काकडीचे बनवते. तर ह्या प्रकारे आता आपलं मटणाचा रस्सा, मस्त कोंबडी वडे, सुक्कं चिकन आणि इंद्रायणी भात हा गटारी स्पेशल मेन्यू तयार आहे. आम्ही आता जेवायला घेणार आहोत, तर तुम्ही सुद्धा या आमच्याबरोबर जेवायला. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.